जय शिवराय मित्रांनो, आज आपण न्हावीगड बघणार आहोत. न्हावीगडला रतनगड असेही म्हणतात. मित्रांनो, माझ्यासोबत आज रोशन जाधव, भारत पवार, बाल ट्रेकर पूजा पवार आणि वाटड्या दीपक गवळी. मित्रांनो, पूजाचं वय फक्त 8 वर्षे, जी आपल्यासोबत आज हा अवघड किल्ला ट्रेक करणार आहे. आज आपण एक टप्पा चढून वरती आलो आहे. आत्ता तिथे हे सप्तशृंगी मातेचं मंदिर लागतं. आता इथं आम्ही थोडीशी विश्रांती करून अवघड जी वाटचाल आहे किल्ल्याची ती करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.
न्हावी गडावर जाण्यासाठी ताराबाद मार्गे मांगीतुंगी गाठावी. मांगीतुंगीहून वडाखेल गावात जावे. वडाखेल गावावरून पुढे पाताळवाडी हे गाव लागते. पाताळवाडी हे किल्ल्याच्या पायथ्याचं गाव आहे. तुम्ही पाताळवाडीला गेले की पाताळवाडी गावाच्या पाठीमागून आपल्याला सरळ रस्ता हा किल्ल्याकडे जातो. जवळपास आपण 15 मिनिटाची वाटचाल केली की आपल्याला रस्त्यावरती एकमेव कातळात झाड दिसते. त्या झाडावरती भगवा झेंडा पाहायला मिळतो. आपण त्या झेंड्याच्या दिशेने जायला सुरुवात केली की आपल्याला रस्त्यात तिथे त्या झेंड्याच्या खाली आपल्याला कातळात कोरलेली ही सप्तशृंगी मातेची मूर्ती पाहायला मिळते. त्या मूर्तीच्या तिथे दर्शन घेऊन त्याच्या बाजूला 2 पाण्याची टाके आहेत जे आत्ता बुजवण्यात आलेले आहेत. आपण तिथून पुढे डोंगराच्या मधोमध जे वाघदेवाचं दर्शन घडतं तिथे एक लाकडी पट्टीवरती सूर्यचंद्र नाग कोरलेले आहेत. बाजूला काही शिळाही पडलेल्या आहेत. त्यांचं दर्शन घेऊन आपण पुढे जी कठीण चढाई आहे, जी आपण असं म्हणू शकतो की कातळात कोरलेल्या ज्या 80 फूट उंच अशा पायऱ्या आहेत, ते आता आपण पुढे चढण्यास सुरुवात करणार आहोत. पण त्याच वेळेस आपल्याला रस्त्यामध्ये 4 पाण्याची टाकी पाहायला मिळतात. मित्रांनो, या किल्ल्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य जर म्हणाल ना तर या किल्ल्याला 80 फूट कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत, ज्यांच्यावर थोडीशी माती पडली, चढणं जरा अवघड झालं आहे. पण या किल्ल्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य 80 फूट कातळात कोरलेल्या सरळ अशा पायऱ्या आहेत ज्या आपल्याला चढून जायच्या असतात. मित्रांनो, या किल्ल्यावर येताना कधीही कोणीही या, पण सोबत 30 फूट लांबीचा दोर असू द्या.
आता तुम्ही समोर जे बघतात हा एक बुरुज आहे, पूर्णपणे ढासळलेला बुरुज आहे. दोन बुरुजांच्या आतमधून जायला हा रस्ता आहे. मित्रांनो, या किल्ल्यावरती कुठेही दरवाजाची किंवा महाद्वाराचे अवशेष आपल्याला पाहायला मिळत नाही. या अशा प्रकारचे आपल्याला बुरुज बघायला मिळतात फक्त. इथून पुढे आपण निघालो की आता आपण किल्ल्याच्या जे मी तुम्हाला आत्ता जस्ट बोललो होतो की सरळ कातळात कोरलेल्या पायऱ्या ज्या 80 फूट आहेत त्याच्यातल्या 40 ते 45 फूट आपण चढून आलो. आता याच्या पुढच्या पायऱ्या चढतोय आपण. या पूर्णपणे आता मातीने झाकल्या गेलेल्या आणि तिथे खूप मोठ्या प्रमाणात गवत उगलेले अशा या 40-45 फुटाच्या पायऱ्या आता आपण चढून वरती जाणार. मित्रांनो, आपण ज्या 80 फूट खडतर प्रवास करून वरती पोहोचलो तर किल्ल्यावरती आपल्याला हे एक चौकोनी पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. याच्यानंतर पुढे गेल्यानंतर काही वाड्याचे अवशेष, त्याच्या पुढे अजून एक पाण्याचं टाकं आणि त्याच्यानंतर गडमाथा जो किल्ल्याचा सर्वोच्च ठिकाण असतं या किल्ल्यांचं, तो आपण पुढे पाहायला मिळणार आहे आपल्याला.
जय शिवराय मित्रांनो. आणि शेवटी आपण किल्ल्याच्या सर्वोच्च ठिकाणी आपण किल्ल्याच्या सरळ ज्या पायऱ्या आहेत त्या बघितल्या, वाड्याचे अवशेष बघितले, पाण्याचे टाके बघितले आणि आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हे किल्ल्याचं सर्वोच्च ठिकाण. आम्ही सर्व भगवा ध्वज आणि किल्ल्याच्या अवतीभोवतीचा परिसर.
मित्रांनो, आता आपण किल्ल्याच्या गडमाथ्यावर होतो, म्हणजे सर्वोच्च ठिकाणी. मी तुम्हाला किल्ल्यावरनं मांगीतुंगी, तांबोळा डोंगर, साल्हेर, मुल्हेर, morgad, hargad हे सर्व दाखवून आता आपण खाली आलो. हे किल्ल्याचं एक ठिकाण जिथे पाण्याचे टाके आहेत जे आता बुजले गेलेत. मित्रांनो, इथून पुढे आपण पाण्याचे टाके बघणार आहोत. त्यानंतर किल्ल्याचा अजून एक दुसरा जो रस्ता आहे की जो कातळात कोरून ठेवलेला आहे तो तुम्हाला मी दाखवणार आणि त्यानंतर आपण परतीच्या मार्गाला सुरुवात करणार.
तर चला तर मित्रांनो, पुढच्या वेळी नवीन ठिकाणी नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत जय शिवराय. काळजी घ्या, घरीच राहा.